लग्नानंतरचे प्रेम भाग 43वा. मी उगाचच असे बोलले असं तिच्या मनाला वाटून गेलं. त्यानंतर त्याने 2-4 दगड जमा केले आणि आंब्याच्या दिशेने भिरकावले. तसा एकाचा नेम बरोबर लागला आणि आंबा खाली पडला. आता मात्र धनश्रीचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. त्याने तो आंबा उचलला आणि तिच्या समोर धरत म्हणाला, हा घे आंबा. आता मी मागेन ते मला तुला द्यावं लागेल. तो तिच्या अगदी जवळ येत म्हणाला. अरे सुमित, बाजूला शेतात लोक आहेत. ती लाजून खाली पाहत म्हणाली. ते बघ, ते लोक पण आता घरी जायला निघालेत. तेवढ्यात तिकडून सुमितला ओळखणारा एक गृहस्थ त्याला मोठ्याने आवाज देत म्हणाला, पोरांनो घरी चला रे, ते बघा वरती कडून पाऊस उतरलाय. हो हो काका, आम्ही आलोच, तुम्ही व्हा पुढे. बरं म्हणत ते लोक पण घरी निघून गेले. ए सुमित, चल घरी, सगळे घरी गेले, आजूबाजूला कोणी नाही, मला भीती वाटते. मी आहे ना, मी असताना तुला कसली भीती वाटते? आणि हो, ते आपलं बोलणं अर्धवटच राहिलं की. तो तिच्या जवळ येत म्हणाला. सुमित, अरे ते काका काय म्हणाले? पाऊस उतरलाय म्हणजे पाऊस येईल ना? अरे मग चल पटकन, पाऊस चालू झाला तर आपण भिजणार, मग चल जाऊया म्हणत ती माघारी वळली. तसं त्यानं तिचा हात पकडून जवळ ओढलं. तू म्हणालीस ना तुला हवं ते देणार, मग दोघे पण भिजूया ना एका पावसात. तो तिला घट्ट मिठीत घेत म्हणाला. ए सुमित, सोड ना. सॉरी ना, मी चुकून बोलून गेले रे. ती खाली पाहत म्हणाली. हा विचार तू बोलण्याच्या आधी करायला हवा होता ना. आता मला जे हवं आहे ते मी घेतल्याशिवाय तुला असं सोडणार नाही. तो तिच्या डोळ्यात पाहत डोळे मिचकावत गालात हसत म्हणाला. ए सुमित, ते बघ तिकडे अजून 2-4 आंबे आहेत, ते पण काढ ना. ती विषयाला बगल देत म्हणाली. काढतो, मग डबल चार्ज लागेल. तो गालात हसत म्हणाला. ती विषय बदलण्यासाठी बोलली, पण तिच्या बोलण्याचा नेमका उलटा परिणाम झाला. म्हणजे? ती प्रश्नार्थक नजरेने म्हणाली. थांब, हे आंबे काढतो आणि मग सांगतो. त्यानंतर थोडा वेळ प्रयत्न करून त्याने ते पण आंबे खाली पाडले. चला, आता झालं माझं काम, आता तुझी वेळ आहे. तो तिला जवळ ओढत म्हणाला. सुमित, अरे असं काय करतोस, सोड ना मला म्हणत ती त्याच्या मिठीतून सुटण्याचा प्रयत्न करत होती. सोड काय सोड, तूच तर म्हणाली होतीस ना हवं ते देईन म्हणून, मग आता कशाला माघार घेतेस?
अरे पण मी आता लगेच काही देईन असं कुठे म्हणाले? तिने त्याच्यावरच गुगली टाकली. असं होय, मग कधी? तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. तेवढ्यात ती त्याच्या मिठीतून सुटून पुढे पळाली. आता इथे पण त्या दोघांचा पाठशिवणीचा खेळ चालू होता. पळता पळता धापा टाकत ती एका झाडाखाली बसली. तो पण धापा टाकत तिच्या बाजूला येऊन बसला. आत्ता सापडलीस ना? तो तिचा हात पकडत म्हणाला. ती त्याच्या डोळ्यात हरवून पाहत होती. काय म्हणून त्याने भुवया उंचवल्या. सुमित, याआधी कधी वाटलं पण नव्हतं की मी तुझ्या प्रेमात पडेन. ती त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. मग पाडलं ना तुला मी माझ्या प्रेमात? तो पण तिच्या अगदी जवळ येत म्हणाला. सुमित, ती समोर दिसतेत ती कशाची झाडे आहेत? ती समोर बोट दाखवत म्हणाली. अगं ती काजूची झाडे आहेत. ती झाडे आहेत ना ती, आणि ही बघ, ती समोर झाडे आहेत ना, तिथपर्यंत जेवढी पण जमीन दिसते ना ती आपली आहे. दादा, गण्याकाका, अक्का, काकू हे सगळे मिळून हा सारा पसारा सांभाळतात. सुमित तिला शेताबद्दल आणि शेतातल्या कामाबद्दल त्याला जेवढी माहिती होती ती सांगत होता. ती पण कौतुकाने सर्व ऐकत होती. किती खुश आणि समाधानी आहेत ना आज हे दोघे. सुमितने स्वतःच्या भावनांवर ताबा ठेवून वेळीच समजून घेऊन या अचानक जुळून आलेल्या नात्याला वेळ द्यायचं आपल्या मनाशी ठरवलं. म्हणून आज दोघांचं नातं एवढं सुंदर फुललं होतं. दोघांमध्ये सुंदर प्रेमाचं नातं निर्माण झालं होतं. अशा अचानक जुळून आलेल्या नात्याला वेळ देणं खूप गरजेचं असतं, पण तोच नसतो लोकांकडे. तरीही नाती जपली जातातच, नाही असं नाही, पण कर्तव्य किंवा जबाबदारी म्हणून अशी जबरदस्तीची नाती दोन जीव अखेरपर्यंत जपत असतात. असो, तेवढ्यात धनश्रीची नजर समोरच्या जांभळाच्या झाडावरच्या टपोऱ्या जांभळांवर गेली. ए सुमित, मला जांभळं काढून दे ना. ती समोर झाडावरच्या जांभळांकडे बोट दाखवत लाडीकपणे म्हणाली. हे एक बरं आहे तुझं, मला नुसती फरमाईश सोडते आणि दिलेला शब्द पण पाळत नाही. तो तिला जवळ ओढत म्हणाला. हे सुमित, दे ना रे ती जांभळं काढून. तू आधी मला दे, तो कोड्यात बोलत म्हणाला. काय? ती चकित होऊन त्याने ओठांवर बोट ठेवून तिच्याकडे पाहून भुवया उंचावल्या.
तशी ती लाजून लाल झाली. आधी जांभळं काढून दे ना, ती तोंड बारीक करत म्हणाली. मग देणार ना? तो एक डोळा मिचकावत म्हणाला. तिने लाजून नजर झुकवली. बरं चल देतो बाई, म्हणत त्याने एक मोठी काठी उभी करून ठेवली होती. ती त्याने घेतली आणि त्या काठीच्या सहाय्याने तो तिला जांभळं वाढून देत होता आणि ती एक एक पडेल तसं जांभूळ तोंडात टाकत होती. आकाशात ढगांची दाटी आली होती. त्यामुळे अंधारून आलं होतं. आता वेगाने वारे पण वाहू लागले होते. पावसाचे तुरळक थेंब पडायला सुरुवात झाली. तसा सुमित पण खुश झाला. हे सुमित चल, तो बघ पाऊस यायला सुरुवात झाली, चल लवकर, म्हणत ती त्याच्याकडे पाहू लागली. तसा तो तिच्याकडे पाहून हसू लागला. ए धनश्री, तुझे ओठ आणि तोंड बघ कसं लाल झाले आहे. तिने जांभळं खाल्ल्यामुळे तिची जीभ आणि तोंड जांभळ्या रंगाचं झालं होतं. दे ना आता, मला पण थोडी जांभळं खाऊ दे, म्हणत तो तिच्या जवळ आला. अरे पण मी नाही ठेवली जांभळं, तू पाडलीस ती तर सगळी मी खाल्ली, ती जीभ चावत म्हणाली. आहेत तुझ्याकडे, ती दे ना. माझ्याकडे कुठे आहेत? ती दोन्ही हात त्याच्या पुढे उलट पालट करून दाखवत म्हणाली. ती बघ, तो जांभुळाच्या झाडावर बोट दाखवत म्हणाला. ती तिकडे पाहते हे पाहून त्याने तिला जवळ खेचून तिच्या ओठांवर ओठ ठेवून तिचं तोंड बंद केलं. तसा पावसाचा जोर पण वाढला. तशी ती त्याला दूर करत म्हणाली, चल लवकर, नाहीतर अंगावरचे कपडे पण भिजतील. तसं त्याने तिच्या हाताला पकडून पुन्हा जवळ ओढलं. भिजू दे ना मग. ए ऐक ना, जांभळं खूप गोड आहेत, दे ना, तो तिला घट्ट मिठीत घेत म्हणाला. तशी ती पण शहारली. त्याने तिला तसंच उचलून घेऊन गोल गोल फिरवू लागला. ती पण दोन्ही हात पसरून पावसाचे थेंब अंगावर झेलत होती. थंड वारे आणि त्यासोबत पडणारे पावसाचे थेंब अंगावर शहार आणत होते. दोघे पण पावसात भिजण्याचा मनमुराद घेत होते. सुमित, अरे मला खाली ठेव ना आता. वारा अजूनच वेगाने वाहू लागला आणि त्यासोबत तिचा खांद्यावरचा पदर घसरला. तिचं ते भिजलेले सौंदर्य पाहून तो बेधुंद झाला. एव्हाना दोघे पण चिंब भिजले होते. त्याच्या अशा रोखून पाहण्याने ती लाजेने लाल झाली. चल आता, मला थंडी वाजते, ती थरथरत्या ओठाने म्हणाली. बरं, म्हणत तो पुढे आणि ती मागे त्याच्या हाताला पकडून चालत होती. तेवढ्यात वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यासोबत विजेचा कडकडाट झाला. तशी ती त्याला पाठीमागून घट्ट बिलगली.
त्यासोबत पावसाचा जोर अजूनच वाढला. त्याचबरोबर दोघांच्या पावलांचा वेग पण वाढला. तेवढ्यात आ आई गं सुमित, आई गं, धनश्री कळवळली. काय गं, काय झाले? म्हणत तो झटकन मागे वळला. हे बघ माझा पाय, माझ्या पायात काय टोचलं, ती वेदनेने कळवळत म्हणाली. थांब थांब बघू, म्हणत त्याने तिचा पाय पाहिला. अंधारून आल्यामुळे त्याला काही नीटसं दिसत पण नव्हतं. तेवढ्यात पुन्हा वीज कडाडली आणि त्या प्रकाशात त्याला तिच्या गोऱ्या मऊ पायात खोलवर काटा रुतून त्यातून रक्त वाहताना दिसलं. तशी त्याच्या काळजात कळ गेली. ती मात्र अजूनही वेदनेनं कळवळत होती. पाऊस तर धो धो कोसळायला लागला होता. आ आई गं, सुमित हळू. आ आई गं, सुमित खूप दुखतंय रे मला. आ आई गं, करून ती कळवळत होती. धनू थांब जरा, म्हणत त्याने तिच्या पायातून झटकन काटा उपसून काढून दूर फेकून दिला. तशी ती वेदनेनं कळवळली. तिच्या दोन्ही डोळ्यातून अश्रुधारा लागल्या होत्या. केसातून चेहऱ्यावरून पाणी पाणी झालं होतं. दोघे पण नखशिखांत भिजले होते. त्याने पटकन तिला हातावर उचललं आणि सरळ त्या शेतातल्या घरात घेऊन आला. आता तर मिट्ट काळोख होता. त्याने स्विच ऑन केला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. नेहमीप्रमाणे पाऊस सुरू झाला की लाईट जाते. इतक्यात पुन्हा जोराची वीज कडाडली. तसं विजेच्या प्रकाशाने संपूर्ण घर उजळून निघालं. त्यात तिचा चेहरा चमकला. तशी तिने त्याला घट्ट मिठी मारली. पायाच्या वेदनेने ती अजूनही मुसमुसून रडत होती. धनू शांत हो, म्हणत त्याने तिला तिथल्या लोखंडी खाटेवर अलगद बसवले आणि तिच्या दुसऱ्या पायावर फुंकर मारत होता. तिला होणाऱ्या वेदनेची कळ आणि तिच्याविषयीची काळजी त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. तो पण पूर्ण भिजला होता. त्याच्या केसातून पाणी टिपकत होते. बाहेर वीज चमकली तशी तिची नजर त्याच्या भिजून चिंब झालेल्या शरीरावर पडली. त्याचे भिजलेले राजबिंडं रूप ती डोळे भरून पाहत होती. त्याला असे पाहून तिची धडधड वाढली. सुमित बास, आता थोडं बरं वाटतंय, ती त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाली.
तसा तो पण उठून तिच्या शेजारी बसला. शोना, खूप दुखलं का गं तुला? तो काळजीने म्हणाला. तिने होकारार्थी मान डोलवली. तुझ्या दुखऱ्या पायावर लावायला पण इथे काहीच नाही. तू आहेस ना, तू प्रेमाने मारलेली फुंकर, त्यामुळे दुखायचं कमी आलं. ती त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. बाहेर पाऊस बरसतच होता. वारे पण वेगाने वाहत होते. वाऱ्याच्या वेगामुळेच घराचे खिडकीचे दरवाजे एकमेकांवर धडाधड आपटत होते. अरे, एवढ्या पावसातून आपण घरी कसे जाणार? ती त्याच्याकडे पाहून चिंतेत म्हणाली. तो पण पडणाऱ्या पावसाकडे पाहत विचारमग्न झाला होता. आता एवढ्या पावसातून घरी कसं जायचं? मला वाटलं होतं थोडा पाऊस पडून बंद होईल, पण हा तर धो धो बरसायलाच लागला आहे. आणि त्यात हिचा पाय पण काटा रुतल्यामुळे खूप दुखत असेल. एवढ्या चिखलातून ही कशी चालणार? तो मनात विचार करत काळजीत पडला होता. तेवढ्यात पुन्हा जोराची वीज कडाडली. तशी तिने त्याला घट्ट मिठी मारली. पूर्ण घरभर प्रकाश पसरला. त्याने तिला घट्ट मिठीत सामावून घेतलं. भिजल्यामुळे आणि ढगांच्या होणाऱ्या आवाजाने ती थरथर कापत होती. त्याने तिला घट्ट हृदयाशी धरलं होतं. सावकाश तो तिच्या डोक्यावर थोपटत होता. सुमित, मला खूप भीती वाटते रे. हा पाऊस नाही थांबला तर काय करायचं आपण? थांबेल ग, बघूया थोडा वेळ वाट. तो तिच्या डोक्यावर थोपटत तिला धीर देत म्हणाला. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. अक्काचा होता. त्याने हॅलो म्हणत फोन घेतला. अरे सुमित, तुम्ही कुठे आहे? हॅलो हॅलो, आवाज का येत नाही तुझा? कुठे आहे तुम्ही? नेटवर्क प्रॉब्लेममुळे अक्काला काही याचा आवाज जात नव्हता. ती मोठ्या आवाजात पलीकडून बोलत होती. हा पण इकडून हॅलो हॅलो म्हणून प्रतिसाद देत होता. पत्र्यांवर पडणारे पावसाचे टपोरे थेंब जणू ताशाच वाजवत होते. मध्येच विजेचा कडकडाट, ढगांचा गडगडाट या सगळ्या आवाजामुळे त्याला काहीच ऐकू येत नव्हतं. अगं, आम्ही इकडे शेतावरच अडकलो आहे. तो इकडून थोड्या मोठ्या आवाजात म्हणाला. काय म्हणजे तुम्ही आलाच नाही होय? ती काळजीने म्हणाली. नाही, हा पाऊस थांबतच नाही तर कसे येणार? हॅलो हॅलो सुमित, अरे मला तुझा आवाज नीट ऐकू येत नाही, अक्का म्हणाली. बोलता बोलता मध्येच फोन कट झाला. सिट यार, नेटवर्क पण गेले, म्हणत त्याने फोन बाजूला ठेवला. त्यानंतर थोड्या वेळाने कोमलचा मेसेज आला. तेव्हा मग सुमितने पण तिला रिप्लाय दिला. पाऊस जास्त आहे, त्यामुळे घरी कसं जायचं तेच समजत नाही.
बघू. पाऊस कमी झाला तर येतो, नाहीतर आम्ही इकडे थांबतो. त्याने मेसेज टाईप करून तिला सेंड केला. त्याने मोबाईलवर वेळ पाहिली तर संध्याकाळचे 7 वाजून गेले होते. पाऊस तर थांबायचं नाव घेत नव्हता. या अशा पावसातून अंधारातून घरी जाण्यापेक्षा त्याला इथेच सेफ वाटत होतं. धनश्री अजूनही त्याला बिलगून बसली होती. धनू, तो प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला. हो, तिने हुंकार भरत त्याला प्रतिसाद दिला. पाय खूप दुखतोय का गं? हूं, ती पुन्हा हुंकार भरत म्हणाली. बघू, म्हणत त्याने तिचा पाय मांडीवर घेतला. काटा रुतलेल्या जागेवर पाय लाल झाला होता. तो तिच्या दुखऱ्या पायावर प्रेमाने फुंकर मारत होता. बाहेर मात्र विजेचा कडकडाट, ढगांचा गडगडाट ही चालूच होता. जशी वीज कडाडत होती तशी भीतीने तिच्या काळजाचं पाणी पाणी होत होते. तो तिला आपल्या छातीशी धरून बसला होता. धनश्री भीतीने कापत होती. तेवढ्यात पुन्हा जोराची वीज कडाडली. लख्ख प्रकाश सर्वत्र पसरला तसे तिने गच्च डोळे मिटून मिठी घट्ट केली. सुमित, मला खूप भीती वाटते रे, ती घाबरी घुबरी होऊन म्हणाली. अगं मी आहे ना, मी तुला काही होऊ देणार नाही. थांब, मी तो दरवाजा बंद करून येतो, म्हणजे तुला जास्त भीती वाटणार नाही. अरे पण मग खूप अंधार होईल ना? हो, पण विजेच्या कडाडण्याने तू घाबरणार पण नाहीस ना? आणि या खिडकीतून येतोय ना थोडा प्रकाश. तिला थोडे दूर करत त्याने जाऊन दरवाजा बंद केला. सुमित, थंडी वाजते रे खूप, ती थरथरत्या ओठांनी म्हणाली. थांब, मी इथे काही पांघरायला आहे का ते पाहतो, म्हणत त्याने मोबाईलचा टॉर्च ऑन केला. बाजूलाच रस्सीवर एक ब्लँकेट दिसले. त्याने ते तिच्या हातात दिलं. हे घे, हे गुंडाळून घे. अरे पण ओल्या कपड्याने ते पण ओलं होईल ना? त्याने त्याच्या अंगावरची ओली कपडे काढून बाजूला ठेवली. आता नाही ना ओलं होणार, तो तिला म्हणाला. तितक्यात पुन्हा जोराची वीज कडाडली तशी ती त्याला बिलगली. त्याने तिला घट्ट मिठीत घेतले. अगं किती घाबरतेस, तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला. तशी तिने मिठी घट्ट करत त्याच्या उघड्या छातीवर ओठ टेकवले. तसे त्याने तिच्या मानेवर आपले ओठ टेकवले. तो तिच्या केसातून हात फिरवत तिच्या मानेवर चुंबनाचा वर्षाव करत होता. तशी ती पण मोहरून गेली. त्याने अलगद तिच्या कपाळावर ओठ टेकवले.
तशी ती त्याला अजूनच बिलगली. दोघांचे गरम श्वास श्वासात मिसळत होते. आता तिची थंडी कुठल्या कुठे पळून गेली होती. तिचे हात त्याच्या ओल्या केसांतून हळुवार फिरत होते. तशी त्याने एका हाताने तिची ओली साडी शरीरापासून अलगद बाजूला केली. तशी ती शहारली आणि अवेगाने त्याला घट्ट बिलगली. त्याने हळूच तिच्या ओठांवर ओठ टेकवले. ती पण त्याला प्रतिसाद देऊ लागली. त्याच्या प्रेमळ स्पर्शाने तिचा रोमनरोम फुलत होता. तोही तिला हळुवारपणे फुलवत तिच्यावर प्रेमवर्षाव करत होता. तीही त्याच्या स्पर्शाने विरघळून जाऊन त्याच्याशी समरस झाली होती.